नमस्कार. हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर पोहोचण्यासाठी भूमी आता लवकरात लवकर सगळी आवरावर करत असते. तिथे असलेल्या मानसीने भूमीला विचारलेलं असतं, अगं ताई एवढी घाई का करतेस तू? त्यावर भूमी मानसीला म्हणत असते, अगं आज आकाशचं ऑपरेशन आहे. कधी नव्हे तर संकर्षण डॉक्टर आज तयार झालेत त्यांचं ऑपरेशन करायला. त्यावर मानसी म्हणत असते, वा ताई, म्हणजे आता आकाश जिजूंना आजपासून नक्कीच बरं वाटणार आणि माझा विश्वास आहे या ऑपरेशननंतर आकाश जिजू नक्कीच कोमातून बाहेर येतील. त्यावर आता भूमीने स्मित हास्य केलेलं असतं. अशातच आता भूमी सगळं काही आवरते आणि घाई गडबडीत घराच्या बाहेर पडत असते. हे आता पौर्णिमाने पाहिलेलं असतं आणि पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, काय नेमकी एवढी घाई भूमीला कसली आहे? आणि अशातच आता बाहेर जात असणाऱ्या भूमीलाच थेट पौर्णिमाने थांबवून विचारलेलं असतं, अगं भूमी थांब, काय एवढी घाई करतेस, कुठे निघालीस तू? त्यावर आता मागून मानसी म्हणत असते, अगं ए पौर्णिमा, असं लगबगीने बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला थांबवायचं नसतं ग. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, मानसी मला अक्कल शिकवू नकोस, जास्त शहाणपणा करण्याची गरज नाहीये. असं बोलून आता पौर्णिमाने जवळजवळ मानसीला दुखावलेलंच असतं. अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, हे बघ पौर्णिमा, मला आता लगबगीने हॉस्पिटलला गेलं पाहिजे कारण आज आकाशचं ऑपरेशन आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पौर्णिमाच्या चेहऱ्यावर एकदम असं हे आलेलं असतं की यार ऑपरेशन आहे म्हणजे आकाश बरा होणार आहे. आणि तेवढ्यात आता मानसी पौर्णिमाकडे पाहते आणि म्हणते, काय ग तुला असं वाटतंय का आकाश जिजूंचं ऑपरेशन होऊ नये म्हणून? असं म्हटल्यावर आता पौर्णिमा थोडी बाचकते आणि म्हणत असते, नाही नाही असं काही नाही. आणि तेवढ्यात आता भूमी म्हणत असते, चला मी आले. आणि पौर्णिमाला तिथून आता टाटा बाय बाय करत भूमी हॉस्पिटलकडे जायला निघालेली असते. इकडे आपण पाहतोय आता पौर्णिमाची एकच घाई झालेली असते की थेट रागिणीपर्यंत ही न्यूज पोहोचवली पाहिजे की डॉक्टर संघर्षण आता आकाशचं ऑपरेशन करायला तयार झाले आहेत. आणि ती लगबगीने आता पौर्णिमा रागिणीच्या रूमकडे जात असते. हे आता मानसीने पाहिलेलं असतं की ही रागिणीच्या रूमकडे जाते. इकडे ऑपरेशनसाठी सगळी तयारी आधीच संघर्षणच्या टीमने करून ठेवलेली असते. आता फक्त संघर्षण यायचे बाकी असतात. त्याच्या आधीच भूमी हॉस्पिटलमध्ये पोहोचते. ऑपरेशनला साधारण आता दहा मिनिटं बाकी असतात. भूमी आकाशजवळ असते आणि ती आकाशला बोलत असते की आकाश, तुला काळजी करायची गरज नाहीये, आज ऑपरेशन आहे, ते ऑपरेशन झाल्यानंतर नक्कीच तुला बरं वाटेल आणि तू पहिल्यासारखा माझ्याशी बोलत असशील.
हे सगळं बोलत असताना मागे आलेला संघर्षण स्वतःशी बोलत असतो, मलाही असंच वाटतं भूमी की लवकरात लवकर तुझा नवरा कोमातून बाहेर यावा. एकदा का तो कोमातून बाहेर आला ना का त्याला मला अशा कोमात पाठवायचं आहे ना की त्याला रोज जाणवलं पाहिजे की त्याने काय केलंय ते. या कोमापेक्षा त्या कोमात गेल्यावर त्याला असं वाटेल मी आधीच्या कोमात होतो ते बरं आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे असलेली एक नर्स म्हणत असते, या या डॉक्टर. आणि हे आवाज आता भूमीने ऐकलेलं असतं. ती लगेचच आता उठून उभी राहते तर बघते मागे डॉक्टर संघर्षण उभे आहेत. भूमी लगेचच आता संघर्षणशी काही बोलायला जात असते त्यावेळेला संघर्षणने हात दाखवत काहीही आता बोलू नका, मला माझं काम करू द्या असं बोलून आता भूमीला जवळजवळ बाहेर जाण्यासाठी इशाऱ्याने म्हटलेलं असतं. आता भूमी ऐकते आणि बाहेर जाते. बाहेर बसून असते भूमी. डॉक्टर संघर्षण आता आकाशचं ऑपरेशन जवळजवळ सुरू करत असतात. इकडे आपण पाहतोय नालायक पौर्णिमाने आता आकाशचं आज ऑपरेशन आहे ही बातमी रागिणीपर्यंत पोहोचवलेली असते. जेव्हा ही बातमी रागिणीला कळते त्यावेळेला ती स्वतःशी बोलत असते, हा जर शुद्धीवर आला तर मात्र आपल्याला पुन्हा याला मारण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, मग आई आता काय करणार आहात तुम्ही? त्यावर लगबगीने आता रागिणी म्हणत असते, मी नाही, आता तू करायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर पौर्णिमा म्हणत असते, मी मी काय करणार? त्यावर रागिणी म्हणत असते, तुला आज सांगते तसं करावं लागेल, लक्षात ठेव, ऑपरेशन झाल्यावर कोणताही पेशंट लवकर शुद्धीवर येत नाही. निदान कोणाला चार तास, आठ तास, बारा तास, कधी कधी तर चोवीस ताससुद्धा लागतात. त्यामुळे आपल्याकडे बराचसा वेळ आहे. एकदा का ऑपरेशन झालं का त्यानंतर तुला हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याच्या तोंडावरचा ऑक्सिजन मास्क काढायचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर पौर्णिमा म्हणत असते, काय ओ आई, येड लागले का तुम्हाला? उगाचच माझा सुखाचा जीव दुःखात घालताय तुम्ही. त्यावर रागिणी म्हणत असते, अगं ही सगळी प्रॉपर्टी बळकवायची असेल ना तर एवढी छोटी छोटी कामं करावी लागतील. त्यावर आता रागिणीला पौर्णिमा म्हणत असते, आई तुम्हाला हे छोटं काम वाटतंय? अहो हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑक्सिजन मास्क काढायचा, अहो कोणी पाहिलं ना तर माझी वाट लागेल. त्यावर रागिणी म्हणत असते, लक्षात ठेव, जर तू हे काम नाही केलंस ना तर मी तुझी वाट लावीन. असं बोलून आता रागिणीने पौर्णिमाला चांगलंच घाबरवलेलं असतं. पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, वाट लागली, या उगाच म्हातारीला सांगितलं मी की या आकाशचं ऑपरेशन आहे, नसतं बोलले तर हा काय प्रॉब्लेम आलाच नसता. इकडे आपण पाहतोय आता आकाशचं ऑपरेशन अर्धं झालेलं असतं आणि तेवढ्यात आता या संघर्षणची बायको जी मेलेली असते ती आता त्याला दिसत असते आणि संघर्षण स्वतःशी बोलतो, ही कशी काय इथे आली? आणि मग आता तो थेट बोलू लागतो, काय ग तू मला एवढ्या लवकर का सोडून गेलीस? त्यावर आता संघर्षणची बायको म्हणत असते, संघर्षण मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. त्यावर संघर्षण म्हणत असतो, काय म्हणायचं काय तुला? त्यावर त्याची बायको म्हणत असते, ज्याच्यामुळे माझा जीव गेला त्याच व्यक्तीला तू वाचवतोयस. त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, हे बघ मी एक डॉक्टर आहे, त्या नात्याने मी फक्त माझं कर्तव्य पार पाडतोय. त्यावर आता संघर्षणची बायको म्हणत असते, अरे तू एक नवरा देखील आहेस, त्याचा आधी विचार कर. मी तुला सांगते याचं ऑपरेशन तुला नाही करायचं आहे, याला तुला जगू द्यायचं नाही आहे. असं म्हटल्यावर आता संघर्षण एकदम हँग होतो. मग तो अचानकपणेच आता त्या वॉर्डमधून बाहेर पडतो आणि घरी निघून जातो. अचानकपणे संघर्षणला काय झालं आणि ऑपरेशन पूर्ण झालं की नाही याची काळजी भूमीला वाटू लागते. पण संघर्षण ज्या पद्धतीने हॉस्पिटलमधून बाहेर पडलेला असतो त्या पद्धतीत त्याच्याशी बोलणं म्हणजे वाद होणं असं आता भूमीला वाटत असतं. लगेचच आता संघर्षणच्या मागोमाग बाहेर पडणाऱ्या नर्सेसला आता भूमीने थांबवत विचारलेलं असतं, काय झालं डॉक्टर संघर्षण एवढ्या तावातावात कुठे गेले, ऑपरेशन सक्सेस झालं ना? त्यावर आता नर्सेसनाही कळत नसतं की डॉक्टर असे अर्धवट तिथून का बाहेर पडले. आणि अशातच आता भूमी आत जाऊन पाहते तर आकाश हा तसाच असतो जसा आधी असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमीने एकच गोंधळ माजवलेला असतो की संघर्षण डॉक्टर असं कसं करू शकतात, ठरल्याप्रमाणे आज ऑपरेशन होणं खूप गरजेचं होतं. त्यावर लगेचच आता हॉस्पिटलमधले असिस्टंट डॉक्टर डॉक्टर संघर्षणांना कॉल करत असतात, पण डॉक्टर संघर्षण काही केल्या कॉल उचलत नसतात. इकडे आपण पाहतोय आता ठरल्याप्रमाणे रागिणीने पौर्णिमाला सांगितलेलं असतं हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑक्सिजन मास्क काढायचा. पौर्णिमाला नाईलाजास्तव हॉस्पिटलमध्ये यावं लागतं आणि आकाश आता एकटाच वॉर्डमध्ये आहे हे पाहत ती पौर्णिमा वॉर्डमध्ये शिरलेली असते. त्यावेळेला भूमी हॉस्पिटलच्या बाहेर असते. पौर्णिमा आता थेट ऑक्सिजन मास्क काढणार तेवढ्यात आता तिथे आलेल्या भूमीने पौर्णिमाला पाहिलेलं असतं आणि ती आवाज देते, काय गं हे पौर्णिमा? आणि तेवढ्यात पौर्णिमा दचकते. पण भूमीला अजूनही कळलेलं नाही आहे की ही ऑक्सिजन मास्क काढायला आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या डॉक्टर संघर्षणचा आणि या रागिणीचा काय तो एकदा मार्ग निकाली लावला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.